रांझणी गावात क्लायमेट स्मार्ट विलेज प्रकल्पामुळे पाणीपातळीत वाढ. तळोदा तालुक्यातील रांझणी गावात कृषी विकास व ग्राम प्रशिक्षण संस्था मलकापूर यांच्या मार्गदर्शनाखाली व आयटीसी मिशन सुनहरा कल यांच्या आर्थिक सहकार्याने उन्हाळ्यात राबवण्यात आलेल्या क्लायमेट स्मार्ट विलेज प्रकल्पात एक महत्त्वपूर्ण टप्पा पूर्ण करण्यात आला होता. यात गाव परिसरातील नाल्याचे खोलीकरण करण्यात आले होते. आता या उपक्रमामुळे नाल्याचे साठवण बंधारे तुडुंब भरले असून त्यांच्यात मोठ्या प्रमाणावर जलसाठा असून परिसरातील कूपनलिका, विहिरी यांच्या पाणीपातळीत चांगलीच वाढ झाली आहे. त्यामुळे परिसरातील रब्बीचा पेरा वाढणार असल्याचे बोलले जात आहे. नालाखोलीकरणामुळे पावसाचे पाणी अधिक प्रमाणात साठवण्यात मदत झाली असून त्यामुळे भूजल पुनर्भरणही झाले आहे. यामुळे विहिरी व कूपनलिकामधील पाण्याची पातळी स्थिर राहण्यास मदत होणार असून वर्षभर पाणी उपलब्ध राहील असे सांगण्यात येत असून शेतीसाठी लागणारे सिंचनाची गरज पूर्ण होऊन उत्पादनात वाढ होणार असल्याचे बोलले जात आहे. या यशस्वी प्रकल्पामुळे गावाने जलसाक्षरतेकडे वाटचाल केली असून इतर गावातील शेतकरींकडूनही या कामांची पाहणी करण्यात येत आहे.